माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. भगवंताच्या हरिनामाची तुलाच वाटे लाज, भगवंताच्या हरिनामाची तुलाच वाटे लाज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज, अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. भगवंताच्या हरिनामाची तुलाच वाटे लाज, भगवंताच्या हरिनामाची तुलाच वाटे लाज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज, अभिमानाने भुलला का रे भगवंता तू आज. भगवंताच्या हरिनामाची तुला नाही का रे गोडी, भगवंताच्या हरिनामाची नाही का रे तुला गोडी. नाच तमाशा बघण्यासाठी आहे तुझ्याकडे लाज थोडी, नाच तमाशा बघण्यासाठी आहे लाज तुझ्याकडे थोडी. भगवंताच्या नाम घ्यायचे तुला नाही करे गोडी, नाच तमाशा बघण्यासाठी आहे तुझ्याकडे लाज थोडी. अभिमानाने पैसा उधळतो, अभिमानाने पैसा उधळतो, केला धनाचा नाश, केला धनाचा नाश. अभिमानाने पैसा उधळतो, केला धनाचा नाश. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज, अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. भगवंताच्या हरिनामाचे तुलाच खरे वाटलाच, भगवंताच्या हरिनामाचे तुलाच वाटे लाज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. रावणाची शक्ती ग मातीमध्ये गेली, रावणाची शक्ती मातीमध्ये गेली. कुबुद्धीने सीतारामाची चोरून नेली, कुबुद्धीने सीतारामाची चोरून रे नेली. श्रीरामाने बाण मारुणी क्षणात केला नाश, श्रीरामाने बाण मारुणी क्षणात केला नाश, क्षणात केला नाश. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज, अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. भगवंताच्या हरिनामाची तुलाच वाटे लाज, भगवंताच्या हरिनामाची तुलाच वाटे लाज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज, अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. कंस मामाने देवकीचे सात पुत्र मारले, कंस मामाने देवकीचे सात पुत्र मारले. आठवा पुत्र जन्माला गोकुळात नेले, आठवा पुत्र जन्मला गोकुळात नेले. कासाराचे रूप बदलून वधितो कंसाला, कासाराचे रूप बदलून वधितो कंसाला. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज, अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. भगवंताच्या हरिनामाची तुलाच खरे वाटे लाज. भगवंताच्या हरिनामाची तुलाच का रे वाटे लाज. अभिमानाने भुलला का रे भगवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. विठ्ठल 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 विठ्ठल.